नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, स्वतःचं छानसं टुमदार घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण काहींच्या आर्थिक परिस्थितीमुळे घर बांधणं आणि घरासाठी जागा घेणं शक्य होत नाही. पण यावरती महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकारच्या संयुक्त विद्यमानाने अशा लोकांसाठी आपलं स्वतःचं हक्काचं घर मिळवून देण्यासाठी नवीन शासन निर्णय आलेला आहे. त्या शासन निर्णयान्वये आपल्याला घर बांधण्यासाठी जागा आणि घराचे बांधकाम करण्यासाठीचा पैसा अशा दोन्हीही गोष्टी महाराष्ट्र शासनामार्फत देण्यात येणार आहेत. नेमकी ही योजना काय आहे आणि याचा तुम्हा आम्हाला कशा पद्धतीने फायदा घेता येणार आहे याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, एक जानेवारी रोजी घेतलेल्या महाराष्ट्र शासनाचा हा शासन निर्णय आपण सर्वप्रथम हा समजून घेऊया. मित्रांनो, सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणांतर्गत अभियान कालावधीत विविध उपक्रम राबवून केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय अभियान व राज्य सरकार पुरस्कृत रमाई आवास योजना, शबरी आवास योजना, पारधी आवास योजना, आदिम आवास योजना व अटल बांधकाम कामगार आवास योजना, यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना, मोदी आवास घरकुल योजना या सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी व त्यांचं काम गतिमान करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या शंभर दिवसाच्या कालावधीत महाआवास अभियान दोन हजार चोवीस पंचवीस राबविण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच जी काही घरकुलांची बांधकामे थांबलेली होती किंवा कोणाची बांधकामे पूर्ण झालेली नव्हती किंवा कोणाचं जे आहेत घरकुल मंजूर झालं पण त्याच्याकडे जागा नव्हती म्हणून ज्यांचं घरकुल थांबलेलं होतं, अशा सर्व ज्या काही घरकुलांची योजना आहेत त्या लाभार्थ्यांना आता घरकुलासाठी जागाही शासनातर्फे देण्यात येणार आहे आणि घर बांधण्यासाठीचा पैसा सुद्धा देण्यात येणार आहे. आता ते कशा पद्धतीने ते पुढे आपण समजून घेणार आहोत. जो काही हा शासन निर्णय काढलेला आहे, हा शासन निर्णयाचा जो काही उद्देश काय आहे तो उद्देश सर्वप्रथम आपण समजून घेऊया. राज्यात गृहनिर्माण योजनाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचा कामास गतिमान करणे हा महत्त्वाचा उद्देश आहे. ग्रामीण योजनांमध्ये शासकीय यंत्रणा, पंचायत राज संस्था, त्याचबरोबर समाजातील सर्व घटके जसे स्वयंसेवी संस्था, सहकारी संस्था, खाजगी संस्था, तंत्रशिक्षण संस्था, बँक, लोकप्रतिनिधी, लाभार्थी, ग्रामस्थ, भागधारकांचा सक्रिय सहभाग वाढवायचा आहे. त्यासोबत राज्यात गृहनिर्माण क्षेत्रातील भागधारकांची क्षमता बांधणी व जनजागृती लोक चळवळ उभी करणे, त्यासोबतच ग्रामीण गृहनिर्माण लाभार्थ्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या विविध योजनांचा लाभ म्हणजेच कृती संगम हा करून देण्यात येणार आहे. त्यासोबतच ग्रामीण गृहनिर्माण क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून घराचा दर्जा व गुणवत्ता सुद्धा या महाआवास घरकुल योजना आहेत किंवा एकत्रितपणे सर्व योजनांच्या एकत्रीकरण केलं आहे, त्या माध्यमातून हा जो काही शासन निर्णय आहे त्याचा हा उद्देश शासनाने आपल्याला सांगितलेला आहे. आता आपण पुढे बघूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरकुलासाठी जी जागा देण्यात येणार ती कशा पद्धतीने देण्यात येणार आहे तेही आपण समजून घेऊया. मित्रांनो, भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देणे. सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत गरजू, पात्र परंतु घरकुल बांधकामासाठी जागा उपलब्ध नसलेल्या लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, शासकीय जागा विनामूल्य उपलब्ध करण्याची योजना, ग्रामीण भागातील अतिक्रमण नियमानुकूल करण्याची योजना व इतर मार्ग उदाहरण बक्षीसपत्र, संमतीपत्र, भाडेपट्टा इत्यादी प्रभावीपणे राबवून उर्वरित सर्व भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजेच ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत पण त्यांच्याकडे जी जागा नाही आहे त्यांना आता विविध योजनांचे एकत्रित करून करून त्यांना जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे किंवा पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेमार्फत त्यांना जागा खरेदी करण्यासाठी जे आहेत पैसे सुद्धा दिले जाणार आहेत. तर आपण आता पुढे बघूया अजून कोणकोणते लाभ हे घरकुल लाभार्थ्यांना मिळणार आहेत ते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नवीन जी घरकुलं आहेत त्या घरकुलांना सुद्धा मंजुरी ही दिली जाणार आहे. ती कशा पद्धतीने दिली जाणार आहे, ती टार्गेट कशा पद्धतीने कंप्लीट केले जाणार आहे तेही समजून घेऊया. घरकुल उद्दिष्टाप्रमाणे मंजुरी देणे. केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण, प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियान व राज्य पुरस्कृत सर्व ग्रामीण गृहनिर्माण योजना अंतर्गत जिल्ह्यांना वितरित करण्यात आलेल्या घरकुल उद्दिष्टानुसार जे काही आहे ते शंभर टक्के मंजुरी ही घरकुलांची देणं आवश्यक आहे आणि लाभार्थ्यांच्या सक्रिय सहभागासाठी लाभार्थ्यांचे मेळावे आयोजन करून घरकुल मंजुरीचे पत्र त्वरित वितरित करणे व घरकुल बांधकामाबाबत तांत्रिक मार्गदर्शन करणे व भूमिपूजन कार्यक्रम आयोजित करून घरकुलांचे बांधकाम सुरू करण्याचा सुद्धा या शासन निर्णयान्वये शासकीय अधिकाऱ्यांना हे सुचवण्यात आलेलं आहे. आता पुढे बघूया.
फक्त जागाच नाही तर जी काही आहेत घरकुलं जी आहेत ती वेळेत पूर्ण करण्यासाठी घरकुलांसाठी जे आवश्यक अनुदान असतं ते सुद्धा लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती वेळोवेळी वितरित करायचं आहे. त्यासोबत घरकुल मंजूर झाल्यानंतर हप्त्याचे वितरण त्यांना सात दिवसात करायचे आहेत. पुढील हप्ते हे घरकुलाच्या भौतिक परिस्थितीनुसार विनाविलंब वितरित करायचे आहेत. हे करताना लाभार्थ्याचा सक्रिय सहभागासाठी स्थानिक स्तरावरती हप्ते वितरणाचे सुद्धा कार्यक्रम हे घेतले जाणार आहेत. म्हणजेच काय, तर आपलं घरकुल मंजूर झाल्यापासून आपल्याला सात दिवसाच्या आत पहिला हप्ता मिळणार आहे. पहिला हप्ता मिळाल्यापासून जसे जसं आपल्या घराचं बांधकाम पूर्ण होईल तसे तसे पुढील हप्ते सुद्धा आपल्याला हे शासनामार्फत देण्यात येणार आहे. त्या अजून पुढे यामध्ये महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यांचे घरे ही भौतिकदृष्ट्या पूर्ण सुद्धा करायची आहे, म्हणजे ज्यांना अनुदान मिळाले आहे अनुदान नुसतं त्यांना देऊन थांबायचे नाही, तर शासकीय अधिकाऱ्यांवरती जबाबदारी सुद्धा दिलेली आहे की ज्या काही विविध योजना आहेत शासनाच्या त्याच्यामार्फत ज्यांना ज्यांना घरकुल मिळाले आहे ती घरकुले भौतिकदृष्ट्या पूर्ण सुद्धा करून घ्यायची, बांधकाम सुद्धा पूर्ण करून घेण्याची जबाबदारी आता जी आहे ती शासकीय अधिकाऱ्यांवरती दिलेली आहे. त्यासोबतच जी घरकुले काही कारणाने अजूनपर्यंत बांधकाम पूर्ण झाले नसेल किंवा प्रलंबित असतील किंवा ज्यांना अनुदान केलेलं आहे, पहिला हप्ता मिळाला आहे पण त्यांनी अजून त्यांचं घरकुलाचं बांधकाम सुरू केलेलं नाही आहे, अशांना जी काही डिले हाऊस म्हणलं जातं, प्रलंबित घरले जातं, ती सुद्धा प्राधान्यानं पूर्ण करण्याचं शासनाने हे सांगितलेलं आहे. आणि या सर्वांवरती वॉच ठेवण्यासाठी राज्यस्तरावर किंवा जिल्हा स्तरावरती सुद्धा विविध ज्या काही समित्या आहेत त्या शासनामार्फत स्थापित करण्यात आल्या आहेत. त्या समित्या कोणकोणत्या आहेत आणि आपल्या गावातील समिती चं कामकाज कोण पाहणार ते समजून घ्या. ही राज्य शासनाची राज्यस्तरीय समिती आहे. त्यानंतर विभागीय विभागीय आयुक्तांच्या अखत्यारीत ही समिती असणार आहे. त्यानंतर जी आहे ती जिल्हा परिषदेची जिल्ह्याच्या ठिकाणी ही समिती असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची ज्या ग्रामीण भागाकरता दोन समिती असणार आहेत ती म्हणजे जी पहिली समिती आहे ती आहे तालुकास्तरीय समिती, जिचे गटविकास अधिकारी हे अध्यक्ष असणार आहेत आणि इतर त्यांचे सदस्य असणार आहेत. त्याचे काही हा सविस्तर शासन निर्णय आहे, याची लिंक मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून आपण तो डाउनलोड करू शकता. ग्रामीण भागातील घरकुल मंजुरीची आणि त्याच्या पूर्णपणे अंमलबजावणीची जबाबदारी जी आहे ती ग्रामपंचायतीवर देण्यात आलेली आहे आणि ग्रामपंचायतीवर देऊन ती जबाबदारी थांबलेली नाही, ती पूर्ण घरकुल पूर्ण करण्याची सुद्धा जबाबदारी ही ग्रामपंचायतीवरती असणार आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की महाराष्ट्र शासनाने एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो काही शासन निर्णय काढलेला आहे ग्रामविकास विभागाने, त्यानुसार राज्यात आता सर्व गृहनिर्माण योजनांना गतिमान करण्यासाठी जे आहेत Maha Awas Yojana राबवली जाणार आहेत. या अंतर्गत जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना घरकुल सुद्धा मिळणार आहेत. आणि जर त्यांच्याकडे जागा उपलब्ध नसेल तर शासन पंडित दीनदयाळ उपाध्याय योजनेअंतर्गत अशा लाभार्थ्यांना जे आहेत जागा जमीन सुद्धा उपलब्ध करून देणार आहेत. म्हणजे आपल्याला घर बांधण्यासाठी जागाही मिळणार आहेत आणि बांधकाम करण्यासाठीचं सुद्धा अनुदान हे मिळणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.